नाही, इतक्या कमजोर विचाराचा नाही मी. बहुतेक ते माझी मजा घेत आहेत, मी त्यांची मजा घेतो, बरं का. ते जरी होलसेल दुकानदार असले तरी मी त्याच दुकानातलं गिऱ्हाईक. हा, मला चांगला डाव माहिती, ते किती चॅप्टर आहेत मला चांगलं माहिती. हा, ते जरी साखर म्हणून मी टिकीत असली हा तरी आम्हाला याला manoj jarange म्हणते. हा, मला जातीपेक्षा कुणीच दिसत नाही. नसता मागाच्या रिक्षात बसून कुंकडे गुंडळून गेलो असतो. या पठ्ठ्याला जातीपेक्षा कुणीच मोठं नाही. माझी जात 24 कॅरेट सोनं आहे. माझ्या पुढे ढिगारा जरी घातला सोन्याचा आणि पैशाचा, आणि जर म्हणले तुला ह्यो समाज आहे आणि पैसे आहेत, हे हिरे माणिक मोती आहेत, कोणचं उचलायचं तर मी समाजच उचली. मला समाज पाहिजे म्हणून, मला हे नको.
नाही, तुम्ही उत्तर त्या प्रश्नाचं दिलेच नाही, तर त्या लोकांना त्यांना काय सांगणार जे?
पाटील साहेब, प्रश्न असा आहे त्यांना काय बोलणार तुम्ही? त्यांच्या फोटोचा उपयोग करतात.
बरं येऊन द्या ना, काय आता काय करता, येऊन द्या, भेटून द्या, बोलून द्या. आमजवळ तर काय बोलायशिवाय त्यांच्याजवळ तर काय, कारण त्यांचं काय.
नाही, पण मिसयूज करू नका किंवा बॅनरवरती फोटो वापरू नका
हां.
अरे यार बॅनर कसं का वापरायचे?
किंवा हा तसंच चालू आहे.
नाही नाही, हे काय टप्पर आहे बॅनर वापरायचे. आमची पोट्टेली सुईच आहे मग गावागावातली, मराठ्यांना माहिती आहे मी त्यांचा आहे. हे बघा दादा, एक काम करत असताना, एक चळवळ करत असताना, एवढी मोठी चळवळ राबवित असताना माझ्या पुढं सुद्धा अनेक पावलं उचलताना जबाबदारीनं मला उचलायला लागते. आलेल्यांना मला नाही तोंड टाकून बोलताय, कारण मी जरी वयानं लहान असलो तरी एक समाजाचा मी सेवक म्हणून काम करत असताना मला खूप जबाबदारीने प्रत्येकाला हाताळायला लागतं. मला नाही असं पोरगळ बारगळसारखं वागता येत. आता मी जरी वयानं लहान असलो तरी एक जबाबदारी खूप माझ्यावर मोठी आहे आणि ती मला पेलायची. आणि ज्यावेळेस मला ही जबाबदारी पेलायची असती त्यावेळेस मला येणारा जाणाराचा सन्मान करायला लागतो. फटकळपणा तोंडात कुठं असला पाहिजे कुठं नसला पाहिजे याचं सगळं भान ठेवून मला काम करायला लागतं. मग कोणी आला म्हणजे मी काय त्याचा झालो हे माझ्या समाजाला माहिती आहे. माझा समाज एक शब्दसुद्धा खाली लिहित नाही सोशल मीडियावर. कुणी येऊन भेटला तर त्यांना पक्का माहीत झालेलं आहे हे कोणाचं. मला काहीच होत नाही यांच्या ह्याच्याने. आता तुम्ही मगाशी सांगितलं की चंद्रकांत दादाने असं केलं, त्या समितीनं तसं सांगितलंय, किंवा 42 आता काय पुरावे केलेत, पहिले 16च होते, सुलभता आणली जरा त्याच्यात. हे ना फडणवीस साहेबाचं नाटक. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. फडणवीस साहेब म्हणजे बॅक सोपा माणूस नाही भाऊ, हा अवघड आहे. ते कसं आहे, ते एक पूर्वी म्हण होती बा जुन्या काळात, साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाकायचं. मुंगी पालन ऐकलं का? मग ते कशासाठी बाबा? म्हणजे फडणवीस साहेबांच्या योजना आणि आता ते दाखिलेल्या अहवालाचं गाजर ही याच्यात साम्य. आणि मग म्हणले ते कशाला करायचं, मुंगी पालनात काय फायदा आहे? तर म्हणले मुंगी पालन जर अलीकड कारखान्याच्या शेजारी मोठं शेड टाकलं तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार, साखर इकडं आणणार उडून, मग आपण इकडून साखर.